एका चुकीमुळे संपूर्ण आयुष्याचा न्याय करता येतो का? एखादा माणूस कित्येक वर्ष मेहनत करून समाजासाठी योगदान देतो, हजारो तरुणांना प्रेरित करतो आणि केवळ एका चुकीमुळे त्याच्या संपूर्ण प्रवासाला गालबोट लावायची का? रणवीर अलाहाबादियाच्या बाबतीत आज हेच काही घडत आहे. हा तोच रणवीर ज्याने आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून देशभरातील लोकांना शिक्षण दिले, मोठमोठ्या विचारवंतांना आपल्या मंचावर आणले, आज एका चुकीमुळे ट्रोलिंगचा सामना करत आहे, धमक्यांना समोर जात आहे. पण आपण कधी विचार केला का, एका चुकीने त्याचे संपूर्ण योगदान पुसले जाऊ शकते? नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. रणवीर अलाहाबादिया एक नाव जे अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. तो केवळ एक युट्यूबर नाही तर विचारांचा क्रांतिकारक आहे. त्याने भारतातील हजारो तरुणांना शिकवले, प्रेरित केले, मोठमोठ्या व्यक्तींना आपल्या पॉडकास्टवर आणले आणि त्यांच्याकडून अमूल्य ज्ञान फुकटात समाजासमोर ठेवले. पण आज एका चुकीमुळे त्याच्यावर टीका होते, त्याला धमक्या दिल्या जात आहेत, त्याच्या कुटुंबालाही निशाणा बनवले जात आहे. हो, जे काही घडलं ते योग्य नव्हतं. एका क्षणिक चुकीने रणवीरच्या प्रतिमेला धक्का बसला, पण प्रत्येक चुकींसाठी संधी दिली जावी की एखाद्याच्या संपूर्ण अस्तित्वावर प्रश्नचिन्ह लावावे? समाज म्हणून आपली भूमिका काय आहे? रणवीरने जेव्हा पॉडकास्ट सुरू केले तेव्हा कोणालाही अंदाज नव्हता की हा माणूस भारतातील सर्वात मोठा विचारवंतांना, उद्योजकांना आणि कलाकारांना घेऊन येईल. महागड्या गेस्ट लेक्चरसाठी हजारो रुपये खर्च करावे लागतात, पण रणवीरने तीच माहिती फुकटात लोकांसमोर आणली. आज रणवीरवर ट्रोल्स हल्ले करत आहेत, त्याला धमक्या देत आहेत, पण हेच लोक त्याच्या पॉडकास्टमधून शिकले होते. समाजाची स्मरणशक्ती कमी असते, पण इतिहास न्याय करतो. रणवीरच्या एका चुकीवर एवढा गदारोळ आहे, पण त्याने दिलेल्या शेकडो प्रेरणादायी मुलाखतींचे काय? यशाची परिभाषा काय असते? रणवीरच्या प्रवासाकडे पाहिल्यास त्याने स्वतःच्या मेहनतीने एक स्वतंत्र ब्रँड तयार केला. तो कोट्यावधी लोकांपर्यंत पोहोचला. त्याचा प्रत्येक पॉडकास्ट लोकांना शिकवतो, नवीन दृष्टी देतो. तरी सुद्धा रणवीरला सोशल मीडियावर ट्रोल केले जात आहे. त्याला व त्याच्या कुटुंबियांना मारून टाकण्याच्या धमक्या दिल्या जात आहे. पण हा तोच रणवीर आहे ज्याने संघर्ष करून स्वतःची ओळख निर्माण केली. त्याच्यासाठी ही नवीन लढाई आहे आणि या लढाईत रणवीर मागे हटणाऱ्यांपैकी नाही. आपण नेहमीच मोठमोठ्या व्यक्तींमध्ये चुका शोधतो. जेव्हा कोणी यशाच्या शिखरावर पोहोचतो तेव्हा त्याला खाली खेचण्याचा आपला हट्ट असतो. पण आपण हा विचार केला की त्यामागे देशासाठी, तरुणांसाठी किती काय दिलं आहे. रणवीरने घेतलेली प्रत्येक मुलाखत हा एक नवीन विषयाचा धडा आहे. जर आजच्या काळात तो नसता तर एवढ्या मोठ्या विचारवंतांचे शब्द आपल्या कानापर्यंत कसे पोहोचले असते? आपण समाज म्हणून शिक्षण घेतो, पण शिक्षणाचा हक्क फक्त ट्रोल्सला आहे का? रणवीरने चुकीची गोष्ट केली, त्याने माफी पण मागितली, पण आता त्याला संधी द्यायची की कायद्याचे हद्दपार करायचे? ही लढाई रणवीरसाठी नवीन आहे. तो पुन्हा उठेल, पुन्हा ताकदीने पुढे जाईल. त्याच्या प्रवासात ही लहानशी चूक असेल, पण तो इतिहास कायमचा बदलणाऱ्या लोकांपैकी एक आहे. रणवीर अलाहाबादियाने आपल्याला शिकवलं, आपल्याला वाढवलं. त्याच्या एका चुकीवर संपूर्ण प्रवास नाकारण्याचा आपल्याला अधिकार नाही.
एक चूक माणसाची ओळख ठरवू नये, कारण त्याने केलेली शेकडो चांगली कामे त्याहून मोठी आहेत. रणवीरच्या BeerBiceps या ब्रँडनी आणि TRS या शोने अनेक तरुणांना राहायचं, बोलायचं, शिकायचं अशा अनेक गोष्टी शिकवल्यात. आणि आज त्याच तरुणांपैकी काही लोक जे संध्याकाळी रणवीरचे शो पाहतात तेच आज दिवसभर त्याला ट्रोल करत बसलेत, त्याला धमक्या देत आहेत. सोशल मीडियावर बोलणं खूप सोपं असतं, पण ज्या व्यक्तीला आपण बोलतोय त्याच्या मनस्थितीवर याचा काय परिणाम होईल हे आपण विचार पण नाही करू शकत. तुम्ही रणवीरच्या संपूर्ण प्रवासाबद्दल काय विचार करताय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.